गगनबावडा तालुक्यातील असंडोली येथील श्री यशवंत माध्यमिक विद्यालयामध्ये मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अंतर्गत संस्कार शिबिर उपक्रमांतर्गत राखी तयार करणं हा उपक्रम राबवण्यात आला. विद्यालयातील विद्यार्थिनींनी राख्या तयार केल्या आणि त्या सीमेवर कार्यरत असणाऱ्या जवानांसाठी आजी सैनिक कृष्णात सीताराम पाटील यांच्यामार्फत पाठवण्यात आल्या. या उपक्रमामध्ये विद्यालयातील 280 विद्यार्थी सहभागी झाले होते.
गगनबावडा तालुक्यातील असंडोली येथे श्री यशवंत माध्यमिक विद्यालयामध्ये मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अंतर्गत संस्कार शिबिर उपक्रमांतर्गत राखी तयार करणं हा उपक्रम राबवण्यात आला. विद्यालयातील विद्यार्थिनींनी राखी तयार केल्या आणि त्या सीमेवरती कार्यरत असणाऱ्या जवानांसाठी माजी सैनिक, आजी सैनिक कृष्णात सीताराम पाटील यांच्यामार्फत पाठवण्यात आल्या. कृष्णात पाटील हे भारतीय लष्करामध्ये कार्यरत असून ते सध्या सुट्टीनिमित्त गावी आले आहेत. त्यांच्याकडे या राख्या सुपूर्द करण्यात आल्या. त्यांनी लष्करातील त्यांचा खडतर प्रवास, कष्ट, वेगवेगळ्या ठिकाणी आलेले अनुभव याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. एक पेड माँ के नाम अंतर्गत जवान कृष्णात पाटील, उपाध्यक्ष पांडुरंग पाटील, संचालक प्रकाश पाटील यांच्या हस्ते शालेय परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीच्या स्थळात केल्याबद्दल विद्यार्थ्यांनी घोषणा देत परिसरातून प्रभात फेरी काढत आनंदोत्सव साजरा केला. या उपक्रमामध्ये विद्यालयातील 280 विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमास मुख्याध्यापिका सरिता पाटील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक आदी उपस्थित होते. TV next मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.